आजपर्यंत ते थांबत नव्हते, आज पहिल्यांदा खैरे साहेब पण थांबले.
उबाठा गटाला आता प्रत्येकाची आवश्यकता आहे आणि गेल्या वेळेला संदीपान भुमरे पालकमंत्री होते, त्यांना त्यांनी इलिगल पालकमंत्री म्हणलं होतं.
भुमरे साहेब,
आता त्यांना कदाचित जाणीव झाली असावी की हे महायुतीचं सरकार आहे, या सरकार अधिकृतपणे चांगलं काम करतंय.
भुमरे साहेब, भुमरे साहेब,
आज पाहिलं तर लाडक्या बहीण योजनेला जे त्यांच्या खात्यामध्ये पैसे दिलेले आहेत ते सगळ्यात आनंद सर्व महिला भगिनी आज साजरा करतायत. आणि मला वाटतं आता महायुतीपासून आता पळता येणार नाही या एका भावनेतून त्यांनी आज सर्वांची भेट घेण्याचा प्रयत्न केला आहे.
कुणाचा आवाज येतो रे?
रिटायरमेंटमध्ये लाईफमध्ये असं होत असतं.
काल क- चंद्रकांत ख- आपले imtiyazjaleel यांनी महाविकास आघाडीमध्ये येण्याचा प्रस्ताव दिलेला आहे, त्याला ते आज सोबत दिसले chandrakanthkhaire असतील.
नाही, ते असं म्हणाले की अ, ते महाविकास आघाडीला ऑफर दिलेली आहे की मी चर्चेसाठी तयार आहे, तुमच्या सोबत येणार.
अरे महाविकास आघाडी हे मुसलमानांचे आणि दलिताच्या मतासाठी त्यांना हे करतात, गोंजारतात. त्यांना काय घेणं देणं या मुसलमानांशी?
हम्म.
ते यांना युतीमध्ये घेणार नाही हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. इम्तियाज जलीलने किती जरी आव्हान केलं तरी यांना यांच्या मतदानापुरतं त्यांचा वापर करायचा होता, म्हणून त्यांना त्या महाविकास आघाडीमध्ये घेणार नाहीत हे शंभर टक्के सत्य.
हम्म. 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 अ, निवडणुका एक महिना पुढे जाण्यावरून सुद्धा अ, काही नेत्यांनी, तुमच्या विरोधी पक्ष नेत्यांनी अ, तुमच्यावर आरोप केले की तुमचे सगळे सर्वे तुमचे सगळे सर्वे हे फेल झालेले आहेत, तुम्ही पराभूत होणार असं दिसतंय, म्हणून एक महिना पुढे ढकलण्याचा प्रयत्न सुरू आहे.
निवडणुका गेल्या विरोधी पक्षाचे जे ज्यांनी आरोप केले ते मूर्खाच्या नंदनवनामध्ये वावरतायत. नोव्हेंबर पंचवीसला गेल्या वेळेला सरकार स्थापन झालं होतं, त्यापूर्वी निवडणुका या झाल्या पाहिजेत हे निवडणूक आयोगाला सुद्धा बंधनकारक आहे. म्हणून निवडणुका पुढे ढकलल्या जाणार नाही. पंचवीस नोव्हेंबरच्या आतमध्ये निवडणुका होऊन नवीन सरकार स्थापन होईल, त्या म्हणून त्यांच्या या दाव्याला कोणताही अर्थ नाहीये. आम्ही घाबरलो नाही, तर आज आमच्यामध्ये अत्यंत आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. शेतकरी असेल, कामगार असेल, सर्वसामान्य महिला असेल आणि आमच्या सगळ्यात जास्त आमच्या लाडक्या बहिणी आज सर्वजण खुश आहेत. आणि आम्हाला जर या तातडीनं मतदानामध्ये जर कन्वर्ट करायचं असतं तर आम्ही लवकर निवडणूक घेतली असतात, परंतु हे घेणं निवडणूक आयोगाच्या हातात आहे.
रात्री जे आहे ते संभाजीराजे आणि मनोज जरांगे यांच्यात भेट झाली, एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू आहे विधानसभा निवडणूक.
निवडणुकीचा काळ आहे, याच्यामध्ये अनेक लोक एकमेकाला भेटत असतात. संभाजीराजे सुद्धा जरांगे पाटलाला भेटलेत, कदाचित निवडणुकीच्या संदर्भात त्यांचे काही बोलणे झाले असावेत, त्यांना सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत.
Thank you sir. Thank you sir. Sir.